सांगली लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना आज जत तालुक्यातील RPI युवकाच्या काही कार्यकर्त्यांनी उघडपणे वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत लोकसभा उमेदवार गोपीचंद पडळकर यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी वंचित आघाडी प्रचार कार्यालयातील ठिकाणी भारिप बहुजन महासंघाचे वंचित आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत बाबासाहेब कांबळे, नूर इनामदार, दीपक मागडे या आंबेडकरी विचारधारा जपणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत जाहीर प्रवेश करत वंचित आघाडीला पाठिंबा दिला. पाहूया ही रिपोर्ट.
सांगली लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आजच्या जत सभेच्या संदर्भात किंवा प्रचार निमित्ताने आमचे येळदरी ग्रामचे एक आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते दादासाहेब कांबळे यांनी, बाबासाहेब कांबळे यांनी भारिप बहुजन महासंघ तसंच वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना सशर्त पाठिंबा देऊन वंचित आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल आम्ही प्रथमतः सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दादासाहेब कांबळे यांनी प्रचंड असं बहुमूल मत देऊन तसेच येळदरी व पंचक्रोशीतील मतदान करून पडळकर साहेबांना निवडून आणण्याचा विडा उचललेला आहे व त्यांच्या या आकांक्षा कधी महत्वाकांक्षापोटी त्यांनी केलेली ही जी गरज घोषणा आहे त्याला व्यवस्थित असं स्वतः स्वरूप यावं असं मी म्हणून त्यांचा केलेल्या त्यांच्या जाहीर प्रवेशास सशर्त पाठिंबा देऊन गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडून तसेच भारिप वंचित बहुजन महासंघाकडून त्यांनी आम्ही त्यांचं स्वागत करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
अजून सांगायचं म्हणजे मी पूर्ण तुम्हाला सांगतो, 86 पासून काम करत असताना कुठल्याही ग्रामपंचायतीपासून ते पार जेवढे इलेक्शन झालेले आहेत, कुठल्याही नेत्याकडून मी एक पैसा घेतलेला नाही, एक चहा पण देखील पेलो नाही मी. तरी माझे घर बघितलं की तुम्ही म्हणताल की खरंच काही म्हणजे मी भ्रष्ट स्टँडर्डमध्ये बाबासाहेबांना आम्हाला दिले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे दिल्यामुळे तुम्हाला सांगतो, माझं घर पण तुम्ही जर बघितलं तर म्हणताल की काय आहे कार्यकर्ता. मी काही नसताना तुम्हाला सांगतो, मी पायीच दौरा काढतो प्रत्येक ठिकाणी, स्वखर्चाने तो मी.
माननीय कांबळे साहेब जवळजवळ 25-30 वर्ष आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा एक चांगला नेता, एक चांगला समाजसेवक म्हणून आज त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. सर्व पडळकर समर्थकातर्फे, वंचित आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यातर्फे त्यांचं वंचित आघाडीमध्ये सहर्ष सहर्ष जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करतो. आणि असाच सपोर्ट त्यांनी माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना लोकसभेमध्ये जाण्यासाठी प्रयत्न केला आणि आता त्यांनी येत्या 23 तारखेला हा प्रयत्नाचं स्वरूप लोकसभेमध्ये, संसदेमध्ये माननीय पडळकर साहेब गेल्याशिवाय राहणार नाहीत असा विडा उचलला. त्याबद्दल त्यांच्या आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे धन्यवाद मानतो. धन्यवाद.